चालू शैक्षणिक वर्ष 2024-25 रोजी जे शासकीय आश्रमशाळा आहे, इथं अंडा, केळी किंवा भाजीपाला याचे टेंडर आता काढले आहेत. तर या आपल्या प्रकल्पाने 18 तारखेला 18 जे आता जे अंडा केळीचा पुरवठा निघाला आहे, जे पुरवठाची इथं अधिकारी आहेत, तर यांना कुठेतरी जुन्या ठेकेदारांकडून अपेक्षा असेल किंवा धनलक्ष्मी यांना मिळत असेल, त्यासाठीच हा सगळा पराक्रम चालू असतो यांचा. म्हणूनच त्या जुन्या ठेकेदारांना हे कामं मिळतात.
म्हणजे तुमचा एक थेट आरोप आहे का धनलक्ष्मी घेतात हे असं?
100% ना. तुम्ही विचार करा ना, दुसऱ्यांना काही समजतच नाही. जर इथं जाहिरात लावली नाही जात, नोटीस बोर्डवर काहीच केलं नाही, जुना ठेकेदार येतो परस्पर त्याच्या मनाप्रमाणे स्वतःचं जसं राज्यशाहीसारखं येऊन पूर्ण शाळेवर अंडे वाटप केलं जातं. इथं कुठंतरी इथल्या अधिकाऱ्यांचा त्याच्यावर हात असला पाहिजे.
विनंती अर्ज केलेला आहे, तर आपण काय सांगणार त्यांना?
नमस्कार, मी MD बाबू. शैक्षणिक वर्ष 2024 ते 2025साठी शासकीय आश्रमशाळांसाठी अंडा, केळी किंवा भाजीपाल्याचे, मटणाचे जे केळीचे पुरवठा काम हे कार्यालयाने 18 रोजी पत्र काढून सर्व मुख्याध्यापक स्तरावर हे काम दिलेलं आहे. तरी स्थानिक 18 रोजी पत्र काढले असतात जे न कुठली निवेदता राबवण्यात आली नाही किंवा कुठलेही दरपत्रक ठेकेदारांकडून मागवले नाही, कुठल्याही शाळेवर कोणतीही नोटीस लावली नाही. सदर ठेकेदारांनी जर 18 रोजी पत्र काढले असता 19 तारखेला प्रत्येक आश्रमशाळेवर अंड्याचा पुरवठा ह्या जुन्या ठेकेदारांनी केलेला आहे. आम्ही वारंवार या ऑफिसला सांगून की जुन्या ठेकेदारांना कोणतंही काम देऊ नये. प्रत्येक वेळेस आम्ही संघटनेच्या मार्फत यांना पत्रव्यवहार केलेले आहे, तरी कोणतेही आमचं न कोणतंही संघटनेचं ऐकून न घेता किंवा परस्पर यांनी मुख्याध्यापकांनी सगळ्या ज्या जुन्या ठेकेदाराकडून सगळ्यांकडून त्या ठेकेदाराकडून प्रत्येक शाळेवर अंडे उतरवून घेतलेले आहे. जर यांनी अंडे उतरवले आहेत, कुठलेही यांनी निवेदनता राबवली नाही, कुठलेही यांनी दर ठरवलेले नाही, तरी यांनी अंडे कसं काय उतरवले हाच आम्हाला एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी वारंवार आम्ही तक्रार करूनही हेच कार्यालय का जुन्या ठेकेदारांना जवळ करत आहे हेही आम्हाला समजायला मार्ग नाही. आतापर्यंत जितकेही कामं निघाले असतील, 2019 असेल, 18 असेल, तिथूनही जे जुने ठेकेदार आहेत तेच जुनेच ठेकेदार आहेत. इथं नवीन कोणीही ठेकेदार नाही. कोणतंही नवीन काम निघाल्यानंतर कोणतीही नोटीस लावत नाही आहे. जुनेच ठेकेदारांना कसं काय माहिती पडतं? हां, लगेच त्यांना माहिती पडलं काय हे वारंवार कोणती हे राबवत नाही, न राबवताच प्रत्येक शाळेवर न कोणाला सांगता पुरवठा करून टाकतात. तर याचा आज आम्ही साहेबांकडे आलो होतो. साहेब बाहेर गेले आहेत मीटिंग संदर्भात, पण आम्ही टपालामध्ये आमचा अर्ज दिलेला आहे. जर हे वारंवार असंच चालू असलं तर आम्ही संघटनेच्या माध्यमातून इथं तीव्र आंदोलन छेडू आणि या जुन्या ठेकेदारांना या कार्यालयाने लवकरात लवकर काळ्या यादीत त्यांचा समाविष्ट केला पाहिजे.